स्नेह जय महाराष्ट्र. येत्या सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मराठी मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत मुंबईतील छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक भव्य पुस्तक प्रदर्शन भरवत आहे. हे पुस्तक प्रदर्शन चार दिवस म्हणजे दोन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असेल. महाराष्ट्रातील सर्व नामांकित प्रकाशक या प्रदर्शनात त्यांची पुस्तकं घेऊन येत आहेत. मराठी साहित्याचं दर्शन घडवणारे हे सगळ्यात मोठं पुस्तक प्रदर्शन असेल याची मला खात्री आहे. या प्रदर्शनाचं औपचारिक उद्घाटन झाल्यावर काही मान्यवरांना बोलवून त्यांच्या आवडीची एक कविता त्यांनी म्हणावी असा विचार डोक्यात आला आणि जवळपास सतरा मान्यवरांशी मी बोललो आणि प्रत्येकाने आनंदाने या कल्पनेला होकार दिला. इतक्या मान्यवरांच्या मुखातून मराठी कविता ऐकणं हा एक अनुभव असेल, तो प्रत्यक्ष अनुभवायला याच. पण या पुस्तक प्रदर्शनाला तुमच्या कुटुंबाला घेऊन नक्की या. आपली मराठी भाषा ही आपली ओळख आहे आणि आपली शक्ती पण. या भाषेत किती अफाट साहित्य आणि त्यातून विचार निर्माण झाला आहे हे पुढच्या पिढ्यांना कळायलाच हवं. आणि हे का करावं लागते तर आजकाल दोन मराठी माणसंसुद्धा सर्रास एकमेकाशी हिंदी किंवा इंग्रजीत बोलतात. असं का होतं हे कळत नाही. मराठी उत्तम साहित्याची भाषा होतीच आणि ती परंपरा सुरू आहे. पण मराठी ही आता ज्ञानाची भाषा देखील व्हायला लागली आहे. जगभरातील अनेक उत्तम उत्तम पुस्तकं मराठीत येत आहेत. त्यातून बदलत्या जगाचं भान येणं सहज शक्य आहे. हे आताच पुढच्या पिढ्यांना मनात रुजवावं लागेल आणि हे जर घडलं तर अजून ताकदीने लेखक, विचारवंत या भूमीत निर्माण होतील. मराठी माणसात वैश्विक दृष्टिकोन निर्माण व्हावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. पण त्यासाठीची खिडकी ही मराठीची असावी आणि म्हणून हे पुस्तक प्रदर्शन आयोजित करत आहोत. जरूर या प्रदर्शनाला भेट द्या. वाट बघतोय. Raj Thackeray.